कौल वर्ष शंभर. काय सांगितलं की महाराज म्हणतात संताला करतो जोहार, पण महाराज संत म्हणायचं कोणाला आणि साधू म्हणायचं कोणाला? एकनाथ महाराजांचं प्रमाण आहे, टिळा टोपी घालून माळा म्हणते आम्ही संत, आणि परस्त्री देखोन या चंचल झाले चित्त. त्याला नंदू महाराज संत म्हणता येणार नाही. जगा लागे ज्ञान सांगे म्हणते आम्ही साधू, आणि पोटी दया धर्म नाही जाणावे ते भोंदू. त्याला साधू म्हणता येणार नाही. संत म्हणे तिला निंदा केली, निंदा नो हे रे भाई, आणि शरण एका जनार्दनी लागत से हो पायी. तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण, तरीच महिमान येईल कळो. बहुत उदड जरी झाली म्हैस गाय तरी काय होईल कामधेनू. संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय. पण महाराज हे बोलायला सोपं आहे पण वागायला अवघड आहे. उचलली जीव लावली टाळ्याला, घेतला कोटंबा निघाला बाळ्याला. सांगायला काय पाठ केल्यावर कुणालाही सांगता येतं. कुणी हल्ला करल कुणी कल्ला करल, कुणी हल्ला करल कुणी कल्ला करल, याची नाही मला कधी खंत, याची नाही मला कधी खंत. एकनाथाच भारूड म्हणून राजोरा हे जिवंत. ए एकनाथाच भारूड म्हणून आजवर आहे जिवंत. ए कुणी कल्ला करल कुणी हल्ला करल, कुणी कल्ला करल कुणी हल्ला करल, याची नाही मला कधी खंत, याची नाही मला कधी खंत. हो अरे दामाजीनं पेव विकली होती, तू काय केलं सांग? आपलं ठेवायचं झाकून, लोकांचं बघायचं वाकून. कुणी हल्ला करल, ओ संजय महाराज, कुणी कल्ला करल, याची नाही मला कधी खंत, याची नाही मला कधी खंत. एकनाथाच भारूड म्हणून आजवर आहे जिवंत. एकनाथाच भारूड म्हणून आजवर आहे जिवंत.
हो गाव असता ओस पडले, घर असता जळून गेले आणि जोडे असता काटे मोडले. आणि हे तर पोर आज माझ्या जाळ्यात सापडले. कुणी हल्ला करेल दिनेश, कुणी कल्ला करेल, याची नाही मला कधी खंत. कपाळी गंधन खरं बोलायचं बंद, याची नाही मला कधी खंत. अरे ही सांगोला सोन्याचा आहे आणि पंढरपूर पाण्याचा आहे, याची नाही मला कधी खंत, याची नाही मला कधी खंत. एकनाथाच भारूड म्हणून आजवर आहे जिवंत. हे एकनाथाच भारूड म्हणून आजवर आहे जिवंत. हे कुणी हल्ला करल, कुणी कल्ला करल, कुणी हल्ला करल, कुणी कल्ला करल, याची नाही मला कधी खंत, याची नाही मला कधी खंत. हो काय नंदू, याची नाही मला कधी खंत. अरे एकनाथाच भारूड म्हणून मी आजवर आहे जिवंत. हे एकनाथाच भारूड म्हणून मी आजवर आहे जिवंत. हो गाव असता ओस पडले, घर असता जळून गेले आणि जोडे असता काटे मोडले. आणि हे तर पोज आज माझ्या जाळ्यात सापडले. गावचे पाटील मरून गेले. बघा, एकनाथ महाराज स्नान करून येत होते आणि अंगावर एक पान खाऊन यवन थुंकला. महाराज तसेच माघारी फिरले, गंगेवर गेले, स्नान केलं, परत माघारी आले, परत तो यवन महाराजांच्या अंगावर थुंकला. एकशे आठ वेळा झाले महाराज, पण महाराजांना राग आला नाही. आपण हे ऐकतोय आणि लोकांना सांगतोय, आचरणात आणतोय किती, जरा धक्का लागला तर म्हणते दिसत नाही का, डोळं फुटले तर का, आ? म्हणून एक तरी ओवी हा, कोणी हल्ला करेल कोणी कल्ला करेल, याची नाही मला कधी खंत, याची नाही मला कधी खंत. एकनाथाचे भारूड म्हणून आजवर आहे जिवंत. हे एकनाथाच भारूड म्हणून मी आजवर आहे जिवंत.
गावचे पाटील मरून गेले. कोणत्या गावचे? तर या देहगावचे मानाजी पाटील. पण महाराज म्हणतात मन जाएगा तो जाने दे, लेकिन मत जाने दे शरीर बुलाती है लेकिन जाने का नहीं. गावचे पाटील मरून गेले, त्याच्या नारीने चुडे भरले आणि त्याच्या वाड्याचे बुरुज ढासळले आणि हे तर पोर आज माझ्या जाळ्यात सापडले. एका जनार्दनी मग पाटील आपल्या नारीला सांग आणि सांग सांगितले तर काम, नाहीतर याला उलट्या झाडाला टांग. कोणी हल्ला करल कोणी कल्ला करल, याची नाही मला कधी खंत, याची नाही मला कधी खंत. अरे सांगोलाय नादाला लागायचं नाही, याची नाही मला कधी खंत. एकनाथाच भारूड म्हणून आजवर आहे जिवंत, एकनाथाच भारूड म्हणून आजवर आहे जिवंत. ए कोणी हल्ला कर कोणी कल्ला कर, कोणी हल्ला कर कोणी कल्ला कर, याची नाही मला कधी खंत, याची नाही मला कधी खंत. एकनाथाच भारूड म्हणून आजवर आहे जिवंत, एकनाथाच भारूड म्हणून आजवर आहे जिवंत. हो हो
हो हो, कसं आहे, बोल बोलता वाटे सोपे करणी करता बोलणं सोपं आहे. महाराजांनी सांगितलं एकशे आठ वेळा येवन अंगावर थुंकला पण नाथांना राग आला नाही असं महाराजांनी सांगितलं. आणि ज्या नाथांचं भारूड म्हणता महाराज, आणि तुम्ही माझ्या समोर येऊन पाठीवर थाप टाकता माझ्या, म्हणजे तुम्ही किती शांत आहे याचा विचार करा. बोलणं सोपं असतं, तुम्हीच सांगताय, पण आचरणात आणणं अवघड असतं. तुम्हीच बोलताय आणि पाठीवर थाप मारताय, म्हणजे विचार करा. ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावी. मग महाराजांनी सांगितलं कपाळी गंधन खरं बोलायचं बंद. विनायकराव ही वारकऱ्याचं भूषण आहे कपाळी गंध. तुम्हीच सांगताय गोपीचंदन लावावा टिळा, तुळशी माळ घालावी गळा, आणि नामस्मरण मुखी माळा असाव्या की जी मायबाप. सांगताय तुम्ही.
आणि पुन्हा म्हणताय कपाळी गंध आणि खरं बोलायचं बंद. मग आता त्या वारकऱ्यांनी ते कपाळाचा गंध पुसून टाकावा तुमच्या सांगण्यावरनं. विचार करा. अहो बोलणं सोपं असतं. एखाद्या माणसाला जर रस्ता विचारला तर नीट सांगावा विनायक, तुम्हाला जॅकेट घातलं म्हणजे काय देशाचा पंतप्रधान झाल्यासारखं वाटायला लागलंय.
तुला नाही ते सांगायचे.
अहो विचार करा, बोलणं सोपं असतं. एखाद्या माणसानं जर विचारलं हा टोल नाक्यावरून रस्ता कुठं जातो, जातोय तिकडं, मला तुला माहित नाही का? अहो सांगण्याची सुद्धा प्रथा असते विनायकराव, बोलण्याची सुद्धा प्रथा असते. आपण काय बोलतोय याचं भान असावं लागतं. कोणी हल्ला करल महाराजांनी सांगितलं. पण कसं आहे महाराज, आता या कलियुगात तरुणांचा हल्ला आणि श्रीमंताचा गल्ला आणि मग अशा वारकरी संप्रदायाचा सल्ला असल्याशिवाय हा परमार्थ चालत नाही विनायकराव. मग कोण हल्ला करल तुमच्यासारखं, कोण गल्ला करल तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं. पण अहो या म्हाताऱ्या माणसांनीच कुठपर्यंत हल्ला करायचा? आता तरुण पिढीनं परमार्थात येण्यासाठी सध्या तरुणांचा हल्ला उपयोगाचा आहे आणि तो आलाच पाहिजे तर परमार्थ टिकणार आहे. म्हणून कोणी हल्ला करल, करावाच लागणार आहे विनायकराव. हल्ला केल्याशिवाय ही चालणार नाही. तुम्ही एकनाथ महाराजासारखं, तुकाराम महाराजासारखं जर एखाद्यानं चापट दिली तर तुम्ही तेल घेऊन आता ह्या कलियुगात जाणार ना हात चोळायला. तुम्ही नाथांचं जरी भारूड म्हणत असाल तरी तुम्ही नाथरायांची बरोबरी करू शकत नाही आणि त्यांचा शब्द एखादा सुद्धा आचरणात आणू शकत नाही. बोलणं सोपं असतं पण आचरणात आणणं फार अवघड आहे. तुम्हीच आता म्हणताय दिसत नाही काय, डोळं फुटलं काय, तुम्हीच म्हणताय. म्हणून ज्याने नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता. अहो त्या नम्रता असावी लागते वारकऱ्यात, अशी आरेरावी भाषा चालत नसते विनायकराव. आणि महाराजांनी सांगितलं सांगोला सोन्याचा. अहो तुमच्या चिमणीला प्यायला पाणी नाही सोन्याला तुमच्या सांगोल्यात. आणि मंगळवेढा धान्याचा आहे आणि पंढरपूर पाण्याचा आहे. अहो त्या बिदरच्या बादशाच्या तिकडं डोन म्हणून आहे डोन, ती पिकली डोन तर विनायकराव मंगळवेढचा एक कोण. मग मंगळवेढा ही ज्वारीचं कोटार समजते ती, आणि तुम्ही मंगळवेढला कमी समजू नका. आणि तुम्ही पाण्याचं टँकर चालू होतं तुमच्यात, मला माहित नाही काय, उगं काय बी बोलत जाऊ नका. बोलणं सोपं असतं पण आचरणात आणणं फार अवघड असतं. असू द्या, तुम्ही मोठं, तुमचं बाप मोठं, तुम्ही काय असेल ते तुमचं मोठं. कोणी हल्ला करल, अहो हल्ला करावाच लागणार आहे. हल्ला केल्याशिवाय समाज जागृत होणार नाही विनायकराव, आणि हल्ला ही करावाच लागणार आहे आणि तो परमार्थाचा करावा लागणार नाही. कलियुगी उद्धार हरीच्या नामे. या कलियुगात जर तरायचं असेल तर हल्ला केल्याशिवाय चालणार नाही आणि तुम्ही हल्ला करणाऱ्याला करू देणार नाही. कारण कसं आहे, चांगल्या माणसाला विरोधक आणि चांगल्या रस्त्याला गतिरोधक, ही न्यायनीती ठरलेलीच आहे विनायकराव. एखादं चांगलं काम करत असाल तर तुम्ही आडखेळ घालू नका. म्हणून हे पोर माझ्या जाळ्यात सापडले, महाराजांनी सांगितलं. कोण पोर, कोणाचं जाळं? अहो विचार करा, आपण जन्मलो, आपल्या माणसाच्या आयुष्यात फक्त दोनच दिवस मायबाप, एक जन्माचा आणि एक मरणाचा. मागच्या काळात, मधल्या काळात आपण जो काय करू शकतो याचा नियम नाही. एकनाथ महाराज कधी खोटं बोललं नाहीत विनायकराव, पण तुम्ही रस्त्यापर्यंत जाऊ तर पाच वेळा खोटं बोलताय आणि म्हणता एकनाथांचं भारूड म्हणेन मी. नुसतं म्हणायचंय हो, तसं म्हणणं त्याच बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. बोललं तसं वागावं लागतं. जर शाळा शिकवत असणारा गुरुजीनं तंबाखूचं व्यसन करू नये, मग मुलांना सांगावं लागतं, मुलांनो तंबाखू खाऊ नका, शरीराला हानिकारक आहे. जर तुम्हीच तंबाखू खाता असाल तर मग भारूडवाल्याने तुमचा काय बोध घ्यावा? म्हणून दुसऱ्याकडे बोट करता त्यापेक्षा चार बोट आपल्याकडे आहेत याचा विचार करा. आणि मग स्वतः कुठल्याही व्यसनातून, कुठल्याही कशातून आपण स्वतः अलिप्त झाल्याशिवाय, सोन्याला खस लागल्याशिवाय, अग्नीतून बाहेर निघाल्याशिवाय ओरिजिनल सोनं चोवीस कॅरेट समजत नाही ती. तसं आपण वारकरी संप्रदायाचा आहे. ही वारकरी संप्रदायाचा भूषण म्हणजे हा कपाळी गंध आहे मायबाप. आणि विनायकराव, कपाळी गंधन खरं बोलायचं बंद असं म्हणू नका हितनं पुढं तर, कारण वारकरी संप्रदायातला माणूस विनायकराव एकनाथ महाराजासारखा खोटं बोललाही नाही आणि तुकोबारायासारखा तो बोलणारही नाही. आणि तुम्ही <laughs> सांगूच नका तसलं. म्हणून <clears throat> अरे लग बघ लग बघ लग बघ मला जाण्याची, आहो पंढरी पाहण्याची. लग बघ लग बघ लग बघ मला जाण्याची, आहो पंढरी पाहण्याची. दिंडी निघाली माझ्या ज्ञानोबारायाची, दिंडी निघाली माझ्या तुकोबारायाची, दिंडी निघाली माझ्या तुकोबारायाची, दिंडी निघाली माझ्या ज्ञानोबारायाची. हो हो, त्याला घरचं खावं लागतं, मग महाग म्हणायला येत असत. तुम्ही कोणाची पाचवी सोडणार नाही विनायकराव जॅकेट घालून, मग कसं महागाय म्हणायला येईल तुम्हाला. अहो लगा बघा लगा बघा लगा बघ माझ्या रायाची, अहो पंढरी पाण्याची, अन दिंडी निघाली माझ्या ज्ञानोबारायाची, दिंडी निघाली माझ्या तुकोबारायाची, दिंडी निघाली माझ्या ज्ञानोबारायाची.
दिंडी निघाली माझ्या ज्ञानोबारायाची, दिंडी निघाली माझ्या ज्ञानोबारायाची, दिंडी निघाली माझ्या
विचार करा, आज पाच सात लाख वारकरी मायबाप देहू आळंदी पासून इथपर्यंत येते ते, पण कुणाचा तंटा होत नाही, कुणाला कोण काय म्हणत नाही. पुरुष असू द्या, स्त्री असू द्या, चला माऊली चला माऊली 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 असा जयघोष करत येत असते ती मायबाप.
माऊली माऊली.
आणि आता विनायक महाराज तुम्ही सांगितला प्रश्न, जरी एखादा माणूस तुम्हाला थटला तर तुम्ही त्याला एक कानपडात मारू शकताय. तुम्ही वारकरी संप्रदायाचं जरा आचरणात आणा. म्हणून वारकऱ्याचं भूषण ही कपाळी गंध असतो मायबाप. आणि विनायकराव, आणि खरं बोलायचं बंद म्हणू नका, कारण वारकरी मरेल पण खोटं बोलणार नाही. असं ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावे. तुमचं कसं आहे, दुखणं हाल्याला आणि तुम्ही इंजेक्शन पकालीला देणारा माणूस आहे. जर रेडा आजारी पडला असेल तर इंजेक्शन रेड्यालाच द्यावं लागणार आहे विनायकराव. पकालीला इंजेक्शन दिल्यावर रेडा बरा होणार नाही. तसं तुम्ही एखादा यवन थुंकला म्हणून यवनाला दोष देता, तसा वारकऱ्याला दोष देऊ नका आणि देण्याचा प्रयत्नही करू नका. आहो लगा बघा लगा बघा माझ्या रायाची, अहो संकटी पाण्याची, अहो दिंडे निघाले माझ्या ज्ञानोबारायाची, दिंडे निघाले माझ्या तुकोबारायाची, दिंडे निघाले माझ्या तुकोबाराया.
दिंडी निघाले माझ्या ज्ञानोबाराया, दिंडी निघाले माझ्या.
ओ हो, अहो जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप जोहार. माझा जालिम कारभार आणि त्या धन्याच्या रजेने मी करतो की जी मायबाप जोहार. अहो ही ममताई आवा पाटली न मोठी, थोरा नायकाची बेटी आणि लक्ष लक्षपती येते तिचे भेटी. म्हणे ऐका की जी मायबाप जोहार. आहो झडून पडती गळा तुकडा पाका शिळा, म्हणून त्याबद्दल आज या तुमच्या स्थळा आलो की जी मायबाप जोहार. अहो गावची पांढर सारी ओस पडली, थोर थोर कुळे नाहीशी झाली आणि नवद्वारे कैशी नागविली आणि संत त्या आपल्या पोटी पुस्तिकी जी मायबाप. जाऊन देव ऋषी आणती घरा, त्याच्याकडून लावती चुलीतील अंगारा आणि उरपाटे पकाचा कोंबडा खैरा, लिंब नारळ उतारा करती की जे मायबाप. आणखी खापराचे एक भदाडे, त्याला चुन्याने पांढरे चहूकडे, दिवस मावळायच्या पुढे तीन ते कटण्यावर पूजितो की जी मायबाप. दावल मलिकाचा पूजितो गदा, मग वर्षातून ही फकीर होतो एकदा, मग डोला होतो ठंडा आणि हिंदू मुसलमानाचा मलिदा म्हणून मायबाप खाती खरकटा उंडा. धावून त्या जनार्दन बाबाच्या द्वारे एक नाथावर कृपा सारे, ध्रुवास मिळाले आढळपद भारी. म्हणे ऐका की जी मायबाप जोहार. ज्वार घालून पाहुणा गेला हो, ज्वार घालून पाहुणा गेला, घालून पाहुणा गेला, ज्वार घालून पाहुणा गेला.
ए द्वार घालून पाहुणा गेला, द्वार घालून पाहुणा गेला, द्वार घालून पाहुणा गेला, द्वार घालून पाहुणा.
आ द्वार घालून पाहुणा गेला हो, द्वार घालून पाहुणा गेला, द्वार घालून पाहुणा गेला, द्वार घालून पाहुणा गेला.
ए द्वार घालून पाहुणा गेला, द्वार घालून पाहुणा गेला, द्वार घालून पाहुणा गेला, द्वार घालून पाहुणा गेला,
आहो घालून पाहुणा गेला, द्वार घालून पाहुणा गेला, द्वार घालून पाहुणा गेला, द्वार घालून पाहुणा गेला. अहो घालून पाहुणा गेला, द्वार घालून पाहुणा गेला, अहो घालून पाहुणा गेला, द्वार घालून पाहुणा गेला.
द्वार घालून पाहुणा गेला, द्वार घालून पाहुणा गेला, द्वार घालून पाहुणा गेला, द्वार घालून पाहुणा.
हो हो विठ्ठल विठ्ठल.